लोणार तालुक्यातील भुमराळा ते किनगाव जड्डू मार्गावरील रस्त्याच्या दयनीय अवस्थेविरोधात करण्यात आलेल्या अनोख्या आंदोलनाला यश आले आहे. गणरायाची आरती करत खड्ड्यांचे पूजन केल्यानंतर अवघ्या तिसऱ्या दिवशी डांबरी रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. लोणार तालुक्यातील भुमराळा ते किनगाव जुड्डू या मार्गावरील रस्त्याची अवस्था अनेक वर्षांपासून अत्यंत दयनीय होती. खोल खड्डे, खराब डांबरीकरण आणि धुळीमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. वारंवार तक्रारी करूनही रस्त्याच्या दुरुस्तीकडे प्रशासन आणि ठेकेदारांचे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत होता. या पार्श्वभूमीवर भाजपा सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष देवानंद सानप यांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन छेडले. गणरायाची आरती करत आणि रस्त्यावरील खड्ड्यांचे पूजन करून त्यांनी प्रशासनाचे लक्ष वेधले. हे आंदोलन सोशल मीडियावरही चर्चेचा विषय ठरले. या आंदोलनाचा परिणाम दिसून आला असून आंदोलनाच्या तिसऱ्याच दिवशी संबंधित ठेकेदाराने प्रत्यक्ष डांबरी रस्त्याच्या कामाला सुरुवात केली आहे. यामुळे प्रशासन आणि ठेकेदार खडबडून जागे झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. रस्त्याचे काम सुरू झाल्याने भुमराळा, किनगाव आणि परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. मात्र काम दर्जेदार आणि वेळेत पूर्ण व्हावे अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. या मार्गावरून दररोज प्रवास करणाऱ्या वाहन चालकांसाठी हा दिलासादायक निर्णय ठरत आहे.